नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा chotapudhari Ghanshyam Darode तुमचं सर्वांचं chotapudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच जणांच्या कमेंट येत आहेत, प्रतिक्रिया येत आहेत की दादा नेमकं जमलं कुठे, वहिनी कुठले, स्थळ कुठलं आलंय, लग्न किती तारखेला आहे, अशा बरेच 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 अनेक कमेंट येत आहेत. काही म्हणताय सूरजचं लग्न झाल्यामुळे तुम्ही आघाडीवर आहेत का? तर तुम्हाला सर्वांना एक खुलासा करायचा आहे की तुम्ही तो जो व्हिडिओ पाहिलाय तो फक्त हळदीचाच पाहिलाय, शेवटपर्यंत तो व्हिडिओ पहा आणि मग कमेंट करा, कारण ते एक स्वप्न. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे ते एक मी प्रमोशन करतोय. मित्रांनो, माझं लग्न वगैरे अजून काही जमलेलं नाही, कारण मला अजून तशी काही तुम्हाला म्हणजे काय म्हणू शकतो आपण, मलाही पत्नी मिळाली नाही आणि तुम्हालाही तशी वहिनी अजून काही मिळालेली नाही. मला वहिनी कशी पाहिजे, निरागस, सालस, कुटुंबाला सांभाळणारी अशी मला वहिनी पाहिजे आणि तशी वहिनी मी शोधतोय. आणि सगळ्यात महत्वाचं अजून माझं करिअर चालू आहे, मी अजून सेट होतोय आणि त्यामुळं मला सेट वगैरे व्हायला टाइम लागेल सेटल, आणि त्यामुळं माझा अजून काही विचार नाही. पण एखादी स्वप्न सुंदरी आली, तिने मला ऍक्सेप्ट केलं तर मी तिला ऍक्सेप्ट करेल, कारण नाण्याच्या चारही बाजू काही सारख्या नसतात. चारही म्हणतोय बरं का, नाण्याला दोन बाजू असतात, पण तिच्या दोन बाजू आमच्याही दोन बाजू अशा समजून चारही बाजू सारख्याच नसतात ना, हे ध्यानात ठेवलं पाहिजे. त्यामुळे मित्रांनो, जे काही तुम्ही अफवा उठवताय ना की खरंच जमलं काय, तर खरंच लग्न काही जमलेलं नाही, ते एक प्रमोशन होतं आणि त्या प्रमोशनमुळे तो हळदीचा व्हिडिओ केलेला आहे. शेवटपर्यंत तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल मला काय बोलायचंय काय नाही. काय झालंय, माझ्या प्रायव्हेट जीवनात सुद्धा मला या व्हिडिओतून खूप अडचणी यायला लागल्या तो की लोकांना खरंच संभ्रम निर्माण झाला आहे. जनतेचे मला कॉल येत आहेत की दादा खरंच जमलंय का, नेमकं काय आहे, लग्न किती तारखेला आहे, या अनेक अनेक गोष्टी. आणि ज्या काही मुले आहेत ज्यांचे बायोडाटे वगैरे येत आहेत त्यांचे सुद्धा खातं कॅन्सल व्हायला लागलेत की की दादांचं लग्न जमलंय तर कशाला आपण टाकायचं ना. हे खूप असे कारण आहेत, विविध कारण आहेत. त्यामुळे ना प्लीज माझं काही लग्न जमलेलं नाही. आणि सगळ्यात महत्वाचं एक सांगतो, माझं लग्न आमच्या आई वडिलांच्या हातात आहे, त्यामुळं काळजी करू नका. हेच तुम्हाला मला सर्वांना सांगायचं होतं की माझं लग्न जमलेलं नाही. सोशल मीडियामुळे ना खूप म्हणजे खूपच प्रॉब्लेम झालाय की मीडियाने ते प्रकरण लावून धरलं की खरंच माझं लग्न जमलंय का. अनेक विषय राहिले समाजात, अनेक गोष्टींवरती बोलायचं आहे, अनेक गोष्टींचा अभ्यास चालू आहे, अनेक गोष्टी मला अजून जीवनात करायच्यात, अजून माझं जीवन म्हणजे अजून मी जगतोय आणि त्यातच हे कुठं फेड आणताय.
त्यामुळं मित्रांनो, तुम्हाला कळकळीची आग्रहाची विनंती आहे बाबा हो, माझं काही लग्न जमलेलं नाही. आणि एक सांगतोय, जेव्हा माझं केव्हा लग्न जमेल ना तेव्हा अख्ख्या महाराष्ट्राला आमंत्रण राहील, काळजी करू नका. त्यामुळं आमच्या वडिलांना आम्हाला कॉल करून प्लीज विनंती करतोय, परेशान करू नका की दादा तुमचं खरंच लग्न जमलंय, तुम्ही आम्हाला का बोलवलं नाही, आम्हाला काय सांगितलं नाही, अशा अनेक अनेक गोष्टी आहेत. म्हणून मी ते प्रमोशनसाठी व्हिडिओ केलता. दोन तीन दिवसात प्रतिक्रिया बघितल्या, त्याच्यानंतर म्हणलं आता या गोष्टीवर मला बोलायचं नव्हतं, पण म्हणलं बोललंच पाहिजे, कारण नाही बोललं तर परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. माझ्या प्रायव्हेट जीवनामध्ये वैयक्तिक जीवन जगत असताना मला या गोष्टींचा खूप त्रास व्हायला लागलाय. म्हणून तुम्हाला सांगतोय, माझं काही लग्न जमलेलं नाही. प्लीज काय रिक्वेस्ट करतोय की प्लीज कॉल करू नका. दुसरे काही विषय असतील तर बिनधास्त कॉल करा, पण लग्नाच्या बाबत काही कॉल करू नका. आणि माझं काही जमलेलं नाही हे मला वारंवार सांगायला लावू नका. तो व्हिडिओ फक्त प्रमोशनसाठी होता, कळलं का माझ्या लाडक्या भावांना? पण एक सांगतोय तुम्हाला, नक्की वहिनी आणेल म्हणजे आणेल बरं का, हा माझा शब्द आहे.